नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 16/12/2023. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2550 नग. कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 8 रुपये. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 23 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 6000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 4500 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 1562 नग. कमीत कमी दर राहिले 20 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 72 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 46 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 1012 नग. कमीत कमी दर राहिले 400 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 700 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 9900 नग. कमीत कमी दर राहिले 500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 750 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 500 नग. कमीत कमी दर राहिले 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 15 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 10 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2650 नग. कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 6 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 18 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 1625 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1840 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 6259 नग. कमीत कमी दर राहिले 400 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1100 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 600 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 108 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1800 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1400 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2050 नग. कमीत कमी दर राहिले 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 12 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 10 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 7800 नग. कमीत कमी दर राहिले 15 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 20 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 18 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 200 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 4000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 3500 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 24 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 2500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 3112 नग. कमीत कमी दर राहिले 2 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 3 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 4 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 4500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5500 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 5000 रुपये. धन्यवाद.